नंबरचा प्रश्न बघा. 9 संख्येची सरासरी आपल्याला दिलेला आहे 58.11. त्यापैकी त्या पहिल्या 3 संख्येची सरासरी 57.13 आणि शेवटच्या 5 संख्येची सरासरी 59.27 आहे. तर आपल्याला चौथी संख्या काढायची. बघा आता या 9 संख्येची बेरीज आपल्याला काय मिळेल, म्हणजे एकूण संख्या गुणिला 58.11 म्हणजे याची बेरीज मिळते. या बेरजेतून जर का आपण म्हणजे आता ह्या पहिल्या 3 संख्येची सरासरी म्हणजे या पहिल्या 3 संख्येची बेरीज आणि या 5 संख्येची बेरीज जर आपण यापासून जर वजा केली तर आपल्याला चौथी संख्या मिळते. बघा मागचाच प्रश्न आपण सोडवला. बघा म्हणजे 9 गुणिला 58.11 ही सरासरी, म्हणजे प्रत्येक संख्या 58.11 आहे. 9 संख्या किती होती त्या 1 1 1 9, प्रत्येक संख्या 58.11 आहे. अशा 9 संख्या आहे. त्या 9 संख्येची बेरीज आपली ही ते काय ते करून घ्या. नंतर आता आपण त्यापैकी या 9 संख्यापैकी पहिल्या 3 संख्येची सरासरी दिली आहे, म्हणजे सरासरी म्हणजे त्या एकूण संख्या 3 गुणिला 57.13 याची बेरीज करा, जे येईल ते. ओके. नंतर शेवटच्या 5 संख्येची सरासरी दिली आपल्याला, पहिल्या 3 संख्ये सरासरी आणि शेवटच्या 5 संख्ये सरासरी म्हणजे 5 गुणिला 59.27 याची जे जे उत्तर येते 17 57 आहे.
सर थांबा, ऐका पहिली गोष्ट, इकडे इकडे इकडे.
तर बघा 9 7 16 16 1 17 17 7 17 3 2 2 आणि 3 4 5 57. तर बघा ही ही जी बेरीज आहे या सरासरीपेक्षा म्हणजे संख्या 38 जास्त 52 19 आणि 38 57. ओके, तर आपला 2 नंबरचा ऑप्शन करेक्ट. आता एका वर्गातील 6 मुलांना सरासरी 50 गुण आहे. 28 नंबरचा पिक्चर. एका वर्गातील 6 मुलांना सरासरी 50 गुण आहे, उर्वरित मुलांना सरासरी 25 गुण आहे. सर्वांच्या गुणांची सरासरी 60 असल्यास त्या वर्गात एकूण मुले किती? तर या ठिकाणी 60च्या ऐवजी 40 पाहिजे. ओके, तर एका वर्गातील 6 मुलांना सरासरी 50 गुण आहे, म्हणजे आपण 6 मुलांना 50 गुण, 6 मुलांना प्रति मुलांना, तर बेरीज किती आली आपली 50 मुलांना 7 300 प्लस नंतर उर्वरित मुलांना म्हणजे आता एकूण मुलांना माहिती आहे का नाही एक्स, त्याच्यातून हे 6 मुलं वजा केले आपण, त्यांची सरासरी किती आहे उर्वरित मुलांची 25 आहे. तर त्यांना सर्वांच्या गुणांची सरासरी किती झाली मग 40 असल्यास सर्वांच्या मुलांची सरासरी 40, म्हणजे सर्व मुलं किती म्हणजे आपण एक्स, म्हणजे 40 एक्स. ओके, तर एकूण मुले किती आहेत? आता ही बेरीज आहे पूर्ण मुलांची आणि सरासरी दिलेला एकूण मुलं बेरीज होईल 12 300 प्लस 25 एक्स मायनस 150 बरोबर 40 एक्स. बघा आता हे 150 इकडे 150 तिथं 25 आपलं हे 150 आणि 25 मायनस करा, 40 मधून 25 गेले 15, 15 एक्स, 15ची व्हॅल्यू 15 इकडे टाकल्या गेले 10, तर एकूण मुलं किती होते 10. बघा 29 नंबरचा पिक्चर. एका फलंदाजाने 12 डावामध्ये सरासरी काही धावा काढल्या, 13व्या डावात 52 धावा काढल्या, त्यामध्ये सरासरी 2 धावांनी कमी झाली, तर 13व्या डावानंतर सरासरी किती? अशा प्रश्नात काय करायचं बघा, जर सरासरी 2 धावांनी कमी झाली तर जी सरासरी आहे मेन सरासरी 12 डावांची, ते 12चा या 2चा गुणाकार करायचा, त्याची सरासरी झाली 12 दुणे 24 आणि या धावामध्ये जशी बेरीज करायची म्हणजे 52 आणि 24 ची झाले 52 आणि 24 76. तर आपलं 3 नंबरचं ऑप्शन. बघा आता हे पण तसंच आहे. क्रिकेटच्या एका फलंदाजाने एकाव्या सामन्यात काढलेल्या धावामुळे त्याची धाव सरासरी 59.6 वाढून 60 झाली, तर एकाव्या धावसंख्या किती? तर डायरेक्ट काय करायचं आता बघा, 51व्या सामन्यात म्हणजे काही धावा काढल्या समजा 50 सामन्यात किती काढल्या धावा? प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. क्रिकेटच्या एका फलंदाजाने त्याच्या 51व्या सामन्यात काढलेल्या धावामध्ये धावा सरासरी 59.6 होऊन वाढून 60 झाली, तर त्याच्या 51व्या सामन्यातील धावसंख्या किती? तर बघा 50व्या धावात म्हणजे 50वा जो धाव आहे त्या 50व्या धावात त्यांनी सरासरी किती धावा काढल्या? 59.6 सरासरी, म्हणजे 50व्या धावात धावाची बेरीज झाली एवढी. मग त्यानंतर किती संख्या काढली म्हणजे काढल्या धावामध्ये धावा झाली 59, म्हणजे काहीतरी धावा काढल्या, काहीतरी जर धावा काढल्या तेव्हा सरासरी ती झाली एकूण 51 सामन्याची 60. म्हणजे एक्सची जर आपण व्हॅल्यू काढली तर या ठिकाणी तुम्ही जर कॅल्क्युलेशन जर केलं तर याचं उत्तर 80 येते. तुम्ही करून पहा. ओके, धन्यवाद.
तर बघा पुढचा 31 नंबरचा प्रश्न. आता हा भारतीय राज्यघटनेवरती प्रश्न आहे की भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण? आता पहिला गव्हर्नर जनरल तो जो होता तेव्हाचा जर बघितला तर तो लॉर्ड विल्यम बेंटिंक हा भारताचा काय होता, पहिला गव्हर्नर जनरल होता. आता त्यानंतर 32 नंबरचा प्रश्न आहे की 32 नंबरच्या प्रश्नामध्ये विचारलेला आहे तुम्हाला, तर मेकॉले समितीची स्थापना कधी झाली होती विचारलेली आहे. आता मेकॉले समिती ही भारतीय नागरी सेवेसंदर्भात स्थापन झाली होती, जीच की 1854 ला स्थापन झाली होती. याचं जर उत्तर बघितलं तर हे पहिला पर्याय हा त्याचं उत्तर येतं, बरोबर, जे 1854 ला. आता त्याच समिती संदर्भात परत प्रश्न आहे की ती समिती कशा संदर्भात स्थापन झाली, तर ती समिती स्थापन झाली होती भारतातील नागरी सेवांसंदर्भात. आता आपण बघितलं अगोदर भारताचा पहिला, आता बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता हा प्रश्न आहे, तोच की आपण ज्यालाच काय म्हणतो तर तो वॉरन हेस्टिंग्स, बरोबर. त्यानंतर पुढचा, कोलकाता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना, जे भारताचं पहिलं न्यायालय आपण ज्याला म्हणतो तर ते 1773च्या कायद्यानुसार रेग्युलेटिंग ऍक्ट ज्याला म्हणतो त्यानुसार ते स्थापन झालं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की सनदी सेवांच्या संदर्भातील. आता जर आपण बघितला तर तो प्रश्न, तर सनदी सेवांचा म्हणजेच काय बघितलं आपण 1858 पर्यंत कंपनीची राजवट होती, तर त्याचं बघितलं तर सनदी सेवा कायद्यामधला शेवटचा जर तो कायदा होता तर तो 1853चा होता. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो त्याचा, तर तो चौथा पर्याय हा त्याचं उत्तर आहे. त्यानंतर भारताचा पहिला व्हाईसरॉय. आता भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता, तर त्याचं उत्तर जर बघितलं तर 4 नंबर पर्याय तर तो लॉर्ड कॅनिंग. आणि भारताचा शेवटचा आणि पहिला तोच होता, त्यालाच आपण काय म्हणतो, लॉर्ड कॅनिंग. आता भारताचा पहिला भारत मंत्री, तर ते भारत मंत्री पद निर्माण करण्यात आलं होतं 1919च्या कायद्यानुसार, तर तो पहिला होता लॉर्ड स्टॅनले, ज्याला भारताचा पहिला भारत मंत्री आपण म्हणतो.
तर तो भारताचा पहिला भारत मंत्री होता. आणि भारताचा शेवटचा जो होता तर तोच की विल्यम फ्रेयर, तो भारताचा शेवटचा भारत मंत्री होता. आता पुढचा, कोणत्या कायद्याने मुस्लिमांना धर्मावर आधारित स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले? तर तो 1919चा कायदा. त्या कायद्यानुसार पहिल्यांदा मुस्लिमांना धर्मावर आधारित मतदारसंघ देण्यात आले. आता व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळात सहभागी होणारे पहिले भारतीय तर ते सत्येंद्र प्रसाद सिन्हा हे पहिले सदस्य होते जे व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळामध्ये सहभागी झाले होते. पुढचा, कोणत्या कायद्याने भारतात केंद्रामध्ये द्विगृही कायदे मंडळाची स्थापना निर्मिती करण्यात आली? तर तो भारत सरकार कायदा 1919, ज्याला आपण म्हणतो मोर्ले मिंटो कायदा, तर त्या कायद्यानुसार पहिल्यांदा स्थापना झाली होती. आता सांप्रदायिक मतदारसंघाचे जनक, ज्यालाच आपण म्हणतो की मुस्लिमांना स्वतंत्र धर्मावरती आधारित मतदारसंघ दिला होता, तर तो जनक त्यालाच आपण म्हणतो लॉर्ड मिंटो. म्हणजे 44 प्रश्नाचे जर उत्तर आहे तर ते 1 नंबर. आता कोणत्या कायद्याने लोकसेवा आयोग स्थापन करण्याची तरतूद केली गेली? तर तो कायदा आहे 1919चा भारत सरकार कायदा, त्यानुसार पहिल्यांदा लोकसेवा आयोग स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली. आता पुढचा विज्ञानावरती प्रश्न आहे की आपल्या मेंदूतील चेतापेशींची संख्या किती असते? आता चेतापेशी जर बघितल्या तर 10,000 दशलक्ष. आता याच्यात सर्वात जर मोठा म्हटला तर तोच ऑप्शन होता जो त्याचं उत्तर आहे 46 नंबरचा, आपल्या मेंदूतील चेतापेशींची संख्या तर ती 10,000 दशलक्ष होती. आता पेशींचे ऊर्जा निर्मिती केंद्र किंवा ऊर्जा निर्मितीचा कारखाना कोणाला म्हटलं जातं? तर रोज ते आपण काय म्हणतो, याच्यात जर ऑप्शन जर बघितले लयकारिका, लवके, तंतुकणिका आणि रिक्तिका, या जर संपूर्ण जर बघितलं तर वनस्पती पेशीशी संबंधित आहेत, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण तंतुकणिका म्हणतो. तर ते ऊर्जा निर्मितीचा कारखाना ज्याला आपण म्हणतो. आता प्रद्रव्य पटलाची जाडी किती असते? तर तीच असते चौथा पर्याय क्रमांक म्हणजे 70 त्याचं उत्तर आहे. आता पेशीमध्ये केंद्रकातून बाहेर पडणारे वहन कोणते अंगक असते? ज्यालाच ते आपण म्हणतो एंडोप्लाझ्मिक रेक्टॅक्युलम म्हणजे आंतरद्रव्य जलिका. म्हणजे पेशीमध्ये केंद्रकातून बाहेर पडणारे पदार्थाचे वहन कोणते अंगक करते? तर तोच एंडोप्लाझ्मिक रेक्टॅक्युलम म्हणजे आंतरद्रव्य जलिका. आता पेशी विभाजनाच्या वेळेस केंद्रकातील कोणत्या अंगकापासून गुणसूत्रे तयार होतात? आता पेशी विभाजन म्हणजे एकच पेशी असते, समजा की आता शेवाळ आहे, त्याच्यापासून जर कट केल्यानंतर दोन पेशी निर्माण होतील तर ते परत एकच इथे होईल. म्हणजे ते पेशी विभाजनाच्या वेळेस केंद्रकातील कोणत्या अंगकापासून गुणसूत्रे तयार होतात तर त्यालाच काय आपण म्हणतो रंगसूत्रे. या अंगकापासून काय होतात? गुणसूत्रे तयार होतात. आता सुका मनुका द्रावणात ठेवल्यास फुगतात, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, समजा पाण्यात टाकल्यानंतर ते एखादी वस्तू काय होते, फुगते, त्यालाच आपण काय म्हणतो, समपरासरणी म्हणजेच काय, समान दाब असतो, म्हणजे ते तर येऊ शकत नाही. आता फुगतो म्हणजे काय, ते पाण्याच्या विरुद्ध काम करतो ना, म्हणून त्याला काय म्हणतो, अवपरासरणी. तर त्याला सुका मनुका जर पाण्यात टाकल्यास तो फुगल्यास त्यालाच आपण काय म्हणतो, अवपरासरणी. आता खालीलपैकी कोणते अंग प्राणी पेशीत आढळत नाही? आता प्राणी पेशीत न आढळणारे याच्यात बघितले पेशी भित्तिका, ज्या पेशी भित्तिका जर बघितल्या तर आपल्याला विचारले प्राणी पेशीत आढळत नाही. आता प्रद्रव्य पटल असतं, पेशीद्रव्य केंद्रक असतं, त्यालाच आपण म्हणतो पेशी भित्तिका, तर त्या आढळत नाही. आता 53 नंबरचा प्रश्न, लयकारिकाला टाकाऊ पदार्थाची विल्हेवाट लावणारी संस्था असे म्हणतात, बरोबर आहे हे पण वाक्य. दुसरं आहे लयकारिकांना आत्मघाती पिशव्या असे म्हणतात, तर ते सुद्धा बरोबर आहे. त्यालाच काय म्हणतो, लयकारिका काय करतात तर पेशीतील टाकाऊ पदार्थांची विल्हेवाट लावण्याची संस्था असते आणि त्याच संस्थेला म्हणतात की आत्मघाती पिशव्या, म्हणून ही दोन्ही वाक्य बरोबर आहे. म्हणजे 53 नंबरच्या प्रश्नाचं जर उत्तर बघितलं तर ते पर्याय क्रमांक 4 हे येतं. आता सत्य विधान ओळखा. सत्य विधान म्हणजेच काय, अ ब क ड ही विधानं दिलीत. आता तिचे पर्याय अ ब क, ब क ड, अ क ड आणि वरीलपैकी सर्व. हा सोपा प्रश्न आहे, फक्त तुम्हाला कन्सेप्ट माहिती पाहिजे. आता वनस्पतीमध्ये हरित लवके प्रकाश संश्लेषणाचे कार्य करतात, बरोबर आहे. आता प्रकाश संश्लेषणाचं काम कोण करतं, हरितद्रव्यच करतं, हे विधान बरोबरच आहे, बरोबर, हे पण बरोबर आहे. पुढचं विधान काय दिलंय तर सर्व लवकांमध्ये रंगद्रव्य असतात, हे विधान हे चूक आहे. आता ब इथे सुद्धा आहे, इथे सुद्धा आहे आणि वरीलपैकी इथे अ क ड त्याचं उत्तर येतं. का तर ब चूक येतं, ब पर्याय तिन्ही मध्ये येतो, तर ही तिन्ही पर्याय येणार नाहीत, म्हणजे एकच पर्याय राहतो अ क ड. नारंगी रंगाच्या लवकांना कॅरोटीन असे म्हणतात, बरोबरच आहे. पिवळ्या रंगाला त्यालाच आपण झॅन्थोफिल म्हणतो, म्हणजेच जेव्हा पिवळा रंग आपल्या त्यालाच आपण मूत्र विसर्जन करताना वगैरे जो असतो तर तो झॅन्थोफिल मुळे होतो, आणि नारंगी रंगाचा रंग हा कॅरोटीन मुळे होतो. त्याच नारंगी रंगाच्या लवकांना काय म्हणतो, कॅरोटीन असं म्हणतो आपण. आता पुढे लयकारिका हे पेशीतील स्रावी अंगक आहे, बरोबर. हे लयकारिका काय आहे, पेशीतील स्रावी अंगक आहे, तर ते स्रावी अंगक नाही, त्यालाच काय म्हणतो आपण, बाहेर टाकतो ऊर्जा, म्हणून त्याला स्रावी अंगक येणार नाही. आता गॉल्जी संकुल हे मेद आणि प्रथिनांचे संश्लेषण करतात, हे मात्र बरोबर आहे, म्हणजे अचूक आणि ब बरोबर हा त्याचा 2 नंबर पर्याय, हे त्याचं उत्तर हे आपल्याला मिळतं. आता पुढचा प्रश्न, पश्चिम वाहिनी नद्यांनी महाराष्ट्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? आता पश्चिम वाहिनी नद्या म्हणजेच की पश्चिम वाहिनी, आपण काय पश्चिम वाहिनी कोणत्या नद्या म्हणतो तर कोकणातल्या नद्या म्हणतो, म्हणजे पश्चिमेला जाणाऱ्या. तर कोकणातल्या नद्यांनी किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर तो एकूण जर कोकणातल्या नद्या बघितल्या तर तो एकूण भाग व्यापलेला आहे तर तो 25% भाग हा कोकणातील नद्यांनी व्यापलेला आहे. म्हणजे त्या पश्चिम दिशेला जाणाऱ्या नद्या या भागाचा जर विचार केला तर ते 25% भाग हा महाराष्ट्राचा व्यापला. आता विदर्भातील सर्वात जास्त लांबीची नदी. आता विदर्भातील सर्वात जास्त लांबीची नदी बघा, त्याच्यात पहिला पर्याय दिलाय तापी. तापीची जर बघितली तर कुठे येते? आपल्याला विदर्भातील पाहिजे. आता गोदावरी, गोदावरी ही कुठे येते? उत्तर महाराष्ट्रामध्ये. वैनगंगा ही सुद्धा तिकडेच येते. त्याच्यानंतर बघितलं तर पैनगंगा ही विदर्भातील सर्वात जास्त लांबीची नदी होती. म्हणजे पर्याय क्रमांक किती? 57 नंबरचं हे पैनगंगा हे उत्तर येते. आता दुसरं, सीना व भोगावती नद्यांचा संगम खालीलपैकी कोठे होतो? आता सीना आणि भोगावती ज्याला आपण म्हणतो तर त्यांचा संगम सोलापूरमध्ये होतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये एक मोहोळ तालुका आहे तिथे त्यांचा उगम होतो, जो की पर्याय क्रमांक 4. आता डाव्या किनाऱ्यावर कृष्णा नदी खालीलपैकी नदी मिळते, म्हणजे डाव्या किनाऱ्यावरून कृष्णा नदीला मिळणारी नदी ही कोणती मिळते असं विचारलेलं आहे. तर बघितलं पर्याय क्रमांक तिसरा, ज्याला येरळा नदी जी आहे तर ती डाव्या किनाऱ्यावर कृष्णा नदीला मिळणारी ही नदी आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. आता खालीलपैकी कोणती नदी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून वाहते? आता नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून बघितलं तर ती नर्मदा नदी ही नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून वाहते. पुढचा, मुक्तागिरी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे विचारलं. आता मुक्तागिरी धबधबा जर बघितले तर तो अमरावती जिल्ह्यामध्ये येतो, म्हणजे 61 नंबरचा पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर आहे. आता रजीरप्पी धबधबा हा जर बघितलं तर विदर्भ येतो, विदर्भामध्येच की अतिविदर्भातला जिल्हा जर म्हटला तर तो गडचिरोली, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. पुढचा, कोकणातील सर्वात लांब नदी. आता त्याच्यात जर बघितलं काली, दाभोळ, दाभोळ पाहिजे होते तिथे, तेफल आणि वैतरणा. आता त्याच्यातले आपल्याला विचारले तर ती 63 नंबरचा वैतरणा नदी जी आहे तर ती कोकणामधील सर्वाधिक जास्त लांबीची नदी आहे. आता अंबा आणि पाताळगंगा नद्यांचा संगम कोणत्या खाडीत होतो? ही सुद्धा कोकणातलीच नदी आहे. जो 64 नंबरचा प्रश्न आहे त्यालाच आपण काय म्हणतो? धर आंबा म्हणजे धरमतर खाडी, हे त्याचं चौथा पर्याय क्रमांक उत्तर येत.
सीना नदीचा उगम खालीलपैकी कोठे होतो? आता सीना नदी जर बघितली तर सीना नदीचा उगम हरिश्चंद्र डोंगररांग, तर तो पर्याय क्रमांक 2 येतो. म्हणजे 65 नंबर प्रश्नाचं 2 नंबर हे उत्तर येतं. आता गोदावरीची महाराष्ट्रातील लांबी, आता इथे महाराष्ट्रातील गोदावरीची लांबी इथे मीटर मध्ये दिले, तर गोदावरी जी महाराष्ट्रात आहे तर ती 768 किलोमीटर ही गोदावरीची महाराष्ट्रातील एकूण लांबी आहे. आता कोणत्या नदीला श्रीगंगा असे म्हणतात? आता श्रीगंगा म्हणजेच की गोदावरी नदीलाच श्रीगंगा असं म्हणतात. म्हणजे 67 नंबरचा श्रीगंगा म्हणजेच की गोदावरी. आता गोदावरी नदीने महाराष्ट्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? एकूण नद्यांपैकी बघितलं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लांबीची गोदावरी नदी आहे, ज्या नदीने 49% इतका भाग व्यापलेला आहे. म्हणजे तो पर्याय क्रमांक हा तिसरा उत्तर आपल्याला मिळेल. आता 5 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे भीमाशंकर येथे कोणत्या नदीचा उगम? आता 5 ज्योतिर्लिंग आहेत, त्यामध्ये भीमाशंकर येथे कुठल्या नदीचा? त्याच डोंगररांगेवरून त्या नदीला भीमा नदी असं म्हटलं जातं. म्हणजे पर्याय क्रमांक चौथा आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. 5 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे भीमाशंकर हे कोणत्या नदीचा उगम आहे? तर तो भीमाशंकर. आता कृष्णेची उपनदी भीमा हिचा संगम कृष्णेला कोणत्या ठिकाणी होतो? आता कृष्णेची जी उपनदी आहे भीमा, तर ती कर्नाटक जिल्ह्यात, कर्नाटक राज्य आहे, त्या राज्यामध्ये कुरुगुड्डी आहे की जिथे कृष्णेला येऊन मिळते, तर ती भीमा नदी. म्हणून पर्याय क्रमांक 70 नंबर जर येत असेल तर ते 3 नंबर हे उत्तर येत. आता मराठी व्याकरण 71 नंबर, ज्याला कर्तरी प्रयोगात कर्त्याची विभक्ती नेहमी काय असते? तर ती प्रथम असते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर त्याचं आपल्याला मिळेल. बघा, विभक्तीचे एकूण प्रकार 72 नंबरचा क्वेश्चन, तर ते विभक्तीचे एकूण प्रकार तेच 6 प्रकार, म्हणजे 72 नंबरचे किती? 2. आता नामांचा किंवा सर्व नामांचा क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारा संबंध किती प्रकारचा हे विचारतो, तर तोच किती प्रकारचा संबंध असतो? 8. म्हणजे 73 नंबर 1 नंबर हे त्याचं उत्तर येईल. आता 74 नंबर, नामांचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला काय म्हणतात? तर कारक संबंध असे म्हणतात. हे विभक्ती वगैरे येत नाही, कारक विभक्ती पण येत नाही. आता नामाचा क्रियापदाशी म्हणजे तो कारक संबंध असतो, म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता मुख्य कारक अर्थ किती आहे? मुख्य कारक अर्थ किती आहेत? तर ती 6 आहेत आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे 75 नंबरचं जर उत्तर असेल तर ते 6. आता मला मळमळते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती. आता मला, मला म्हणजेच किती? ला ज्याला आपण म्हणतो तर ती चतुर्थी विभक्ती असते, म्हणून 76 नंबर चतुर्थी विभक्ती असणारा पर्याय 3.
आता तृतीय विभक्तीचा कारकार्थ काय? तृतीय विभक्ती ज्याला काय म्हणतो आपण कारकार्थ, त्याला कर्म कर्म इथे ऑप्शन डबल झालाय, करण अपादान, हा ऑप्शन जरा वेगळा पाहिजे होता. आता त्याला पपई आवडते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती? हा त्याला पाहिजे होतं अधोरेखित शब्द. आता त्याला पपई आवडते म्हणजे त्याला ही पपई जर आवडत असेल तर त्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळतं त्यालाच की त्याला म्हणजे ला लागले म्हणजे ती चतुर्थी आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे. पुढच्या प्रश्नामध्ये जर आपण बघितले तर बघा पुढचा प्रश्न आहे तो शाळेत पायी गेला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची सांगितलेली आहे. आता अधोरेखित शब्दाची ज्यालाच आपण म्हणतो सप्तमी आणि करण पायी गेला या वाक्यातील तीच कारकार्थ म्हणजे की सप्तमी. तो गावाहून आत्ताच आला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती व कारकार्थ ओळखा. तोच 80 नंबरचा प्रश्न, त्याचं उत्तर येतं पंचमी अपादान हे त्याचं उत्तर पाहिजे. नाम किंवा सर्वनामास जोडून येणाऱ्या त्या नाम किंवा सर्वनामाचा दुसऱ्या शब्दाशी येणारा संबंध दाखवणाऱ्या अविकारी शब्दास तर काय म्हणतात तर ते शब्दयोगी अव्यय म्हणतात. हा पर्याय क्रमांक 1. आता जाईच्या मांडवावर सूर्याची सोनेरी किरणे पसरली या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणते? आता जाईच्या मांडवावर त्यालाच की जाईच्या मांडवावर म्हणजे शब्दयोगी अव्यय काय आहे? वर. आता मांडवा वर हे त्याचं उत्तर पाहिजे, म्हणजे वर वर असणारे म्हणजेच काय 2 नंबर. आता जे शब्दयोगी नाम किंवा सर्वनामास जोडून येताना त्या नाम किंवा सर्वनामाचे सामान्य रूप होत नाही त्या शब्दयोगी अव्ययास काय म्हणतात तर ते त्याचा पर्याय क्रमांक शुद्ध शब्दयोगी अव्यय. आता नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोगात कर्त्याला कोणता शब्दयोगी अव्यय प्रत्यय म्हणून लावला जातो तोच की आपण काय म्हणतो कडून. कोणता असतो? कडून. आता रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा. दिव्याखाली टिंब टिंब असतो, दिव्या वर नसतो, दिव्यामध्ये पण नसतो किंवा दिव्या खाली हा अंधार असतो. म्हणजे 85 नंबरचं काही दिव्या खाली म्हणजे दिवावर असतो खाली अंधार असतो. खालीलपैकी शब्दयोगी अव्यय कोणते? किंवा आणि किंवा की आणि किंवा आणि शिवाय. जो की 80वा प्रश्न आहे तोच म्हणजे की शिवाय हे शब्दयोगी अव्यय आहे. पुढील वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते? आता समीर सामानाशी गावाला निघाला म्हणजे सामान निशी गावाला तो निघालाय, त्याचंच उत्तर आपण काय म्हणतो सामा निशी, म्हणजे सामान आहे त्याला जोडलाय काय शब्द निशी, म्हणजे निशी हे शब्दयोगी अव्यय. आता शब्दयोगी अव्ययांचे प्रकार 88 नंबर, तर ते शब्दयोगी अव्ययाचे प्रकार हे 16 असतात, लक्षात ठेवा. घरासमोर विहीर आहे या वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचा कोणता प्रकार आहे? कालवाचक, करण, स्थलवाचक. त्यालाच आपण काय म्हणतो घरासमोर म्हणजे ते स्थल आहे, म्हणजेच 89 नंबरचा स्थलवाचक हा प्रकार आहे.
आता 2 वर्षानंतर तो माझ्या घरी आला या वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार कोणता? जो की 90 नंबरचा प्रश्न. आता 2 वर्षानंतर हा काय आहे? कालवाचक आहे, म्हणजे कालवाचक अव्यय. आता 2 वर्ष त्याच्यात काल आहे म्हणून तो कालवाचक. आता उकारांत नामाचे अनेक वचन हे होते. उकारांत नावाचे अनेक वचन काय होते तर ते वाकारांत होते, म्हणजे 3. 92 पुढीलपैकी वचनासंदर्भात चुकीची जोडी ओळखायची आहे. तीच 92 नंबर, युवती युवत्या येत नाही, दाशी दाशी बरोबर आहे, स्त्री स्त्रिया बरोबर आहे, दृष्टी दृष्टी बरोबर आहे, युवती युवती येत, युवत्या येत नाही. विभक्ती प्रत्यय लावण्यापूर्वी नामाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्यास काय म्हणतात? 92 नंबर जो की सामान्य रूप असे म्हणतो. आता 94 पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? यालाच कोणत्या शब्दाचे होत नाही तर गुरु या शब्दाचे सामान्य रूप होत नाही. मूळ शब्दातील अंत्यस्वर ऱ्हस्व असला तर सामान्य रूपाचा कोणता होतो? त्यालाच काय म्हणतो आपण? दीर्घ. तोच म्हणजे 2 नंबर पर्याय. तो आपण होऊन माझ्याशी बोलला या वाक्यातील अधोरेखित केलेल्या सर्वनामाचा प्रकार कोणता? आता 96 नंबर आत्मवाचक. तो आपण होऊन माझ्याशी बोलला म्हणजे त्यालाच काय म्हणतो? आत्मवाचक, आश्चर्यकारक असं नाही. खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या सर्वनामाचा प्रकार सीताला काय हवे? आता सीताला काय हवे सामान्य रूप, त्यालाच आपण दुसरा पर्याय प्रश्नार्थक, तर प्रश्नचिन्ह पुढे काय हवे, काय हा काय आहे प्रश्नार्थक आहे. एवढा हा शब्द पुढीलपैकी कोणत्या सर्वनामापासून तयार होतो? एवढा, एवढा म्हणजे काय म्हणतो आपण 98 हा या शब्दापासून तो तयार झाला. पुढीलपैकी कोणते सर्वनाम लिंग अथवा वचनाप्रमाणे बदलत नाही? आता लिंग आणि वचनाप्रमाणे बदलत नाही त्यालाच आपण काय म्हणतो? 99 नंबरचा कोण, स्त्री असेल तरी त्याला आपण कोणच म्हणतो, पुरुष असेल तरी आपण त्याला कोणच म्हणतो, म्हणून ते कोण हा लिंग आहे तर ते वचनाप्रमाणे बदलत नाही. पुढीलपैकी कोणते सर्वनाम मुलगा, राम, घोडा, चिमणा, मुंगळा, पंखा, फळा या नामाने वापरता येईल? आता बघा, तो मुलगा, तो राम, तो घोडा, चिमणा, तो मुंगळा, तो पंखा, तो फळा, म्हणजेच कोणतं वापरता येईल तर ते तो वापरता येईल. ती मुलगा होऊ शकत नाही, ते मुलगा होऊ शकत नाही, म्हणजे तो मुलगा. ओके, हा आपण उपक्रम नवीन सुरू केला तर त्यामध्ये नवीन बॅचेस पण आता आपल्या सुरू होत आहेत. तर पोलीस भरती असेल, सरळ सेवा भरती असेल, MPSC असेल, UPSC असेल, आपल्या बॅचेस चालू होतात. तर त्या संदर्भात जर काही इन्क्वायरी जर असेल तर या नंबरवरती संपर्क तुम्ही साधू शकता. ओके, धन्यवाद.